आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
माजी आमदार आर टी जिजा देशमुख साहेबांचं एकच स्वप्न होतं, योगेश्वरी साखर कारखान्याला प्रगतीच्या शिखरावर नेणं, सोबतच शेतकरी कामगारांचं हित जोपासणं हे त्यांचं स्वप्न होतं. त्यांचा विचार आणि त्यांची प्रेरणा आमच्या प्रत्येक श्वासात जिवंत आहे. त्यामुळं इथून पुढे जिजांचं प्रत्येक स्वप्न, प्रत्येक अपेक्षा हे आमचं ध्येय असेल, अशी प्रतिक्रिया योगेश्वरी शुगरचे कार्यकारी संचालक रोहित आर देशमुख यांनी आज योगेश्वरी शुगरच्या चोवीसाव्या गाळप हंगाम शुभारंभ प्रसंगी बोलताना दिली आहे. योगेश्वरी शुगर्स लिंबाचा चोवीसावा गळीत हंगाम शुभारंभ कारखान्याचे संचालक राहुल आर देशमुख यांच्या हस्ते पार पडला. यावेळी H T Deshmukh, M T Nana Deshmukh, J T Deshmukh, संचालक doctor Abhijit R Deshmukh, managing director Rohit R Deshmukh, हरिभक्तपरायण अच्युत महाराज कांसूरकर, हरिभक्तपरायण भारत महाराज कांसूरकर यांच्या हस्ते मोळी टाकून प्रारंभ करण्यात आला. स्वर्गीय मुंडे साहेब, स्वर्गीय सामंत साहेब आणि जिजांनी घडवलेला हा कारखाना केवळ उद्योग नव्हता, तर हजारो कुटुंबाचं जीवन आहे. जिजांच्या त्या अपार प्रेमाचा आणि बांधिलकीचा वारसा पुढे नेण्याचं व्रत आम्ही घेतलंय. आमचे ऊस उत्पादक शेतकरी, ठेकेदार आणि कर्मचारी यांच्यासाठी हा कारखाना केवळ उद्योग नव्हे, तर आपलं कुटुंब राहील. इथून पुढं जिजांचं प्रत्येक स्वप्न, प्रत्येक अपेक्षा माझं ध्येय असेल, असं ते म्हणाले. यावेळी या कार्यक्रमाला प्रमोटर बळीराम कडपे, बबन देशमुख, मनोज देशमुख, तुषार देशमुख, सचिन देशमुख, अजिंक्य देशमुख, गंगाधर गायकवाड, लक्ष्मीकांत घोडे, इंदर कदम, सुदाम सपाटे, बबन सोळंके, वसंत लाखे, नागोराव आरबाड, सुनील पवार, रमेश पवार, अनिल राठोड, कृष्णा पवार, लक्ष्मीकांत तिडके, विनोद देशमुख, सुभाष मुंडे, तुकाराम जोगदंड, प्रकाश चांदगुडे, राजकुमार तौर, मनोज नवनाळे, पांडुरंग पाडुळे, तुकाराम झाडे, मुकेश रोडगे, महादेव भंडारे, शेजूळ, सुरेश गिराम, नंदीप भंडारे, रामराव कदम, चैतन्य महाराज, किरण घुमरे पाटील आदींची उपस्थिती होती. आमडापूर येथील श्री लक्ष्मी नरसिंह शुगर्समध्ये आठव्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज मोठ्या थाटात संपन्न झाला. याप्रसंगी परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील व त्यांच्या पत्नी संप्रियाताई पाटील यांच्या हस्ते मोळी पूजन करून गळीत हंगामाचा प्रारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला कारखान्याचे संचालक सी ए प्रमोद जाधव, माजी कुलगुरू वेदप्रकाश पाटील, ॲडव्होकेट नची जाधव, डॉक्टर प्रतापसिंह पाटील, नायगावचे आमदार राजेश पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी गुरुवारी अच्युत महाराज दस्तापूरकर, महादभारती गुरुपन भारती एकलव्य बाबा आणि नारायणगिरी महाराज यांचे शुभाशीर्वाद लाभले. अच्युत महाराजांनी आपल्या आशीर्वचनामध्ये डॉक्टर राहुल पाटील व सी ए प्रमोद जाधव यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची सेवा अधिकाधिक व्हावी, उसाला चांगला भाव मिळावा अशी सदिच्छा व्यक्त केली. याप्रसंगी doctor Vivek Navandar, Kantrao Deshmukh, doctor Kedar Khating, doctor Anil Kamble, Ravi Patange, Sadashiv Deshmukh, Sanjay Gadge, Moti Jain, Ajit Varpudkar, Sandeep Bhandari, Eknath Salve, Pandurang Khillare, Sandeep Zade, Dhondiram Chavan, Bhushan Chandak, Sopan Avchar, Arvind Deshmukh, Kishor Deshmukh, Gangadhar More, Ganesh Yadav, Sunil Chaudhari, Ramesh Jadhav, Ashoba Gadge, Amar Davkar, Shashikant Kadam, Tanaji Bhosale, Subhash Kawale, Uttam Mule, Dongre, Balasaheb Rasal, Motiram Khating, Ramesh Golegaonkar, Shriram Garud यांची उपस्थिती होती. हवामानामुळे शेतीची अनिश्चितता झाली असली तरी शेतकऱ्यांनी खचून न जाता शेती करत असताना नवनवीन प्रयोग करावेत, यामुळे शेती समृद्ध होऊ शकते आणि चांगलं उत्पन्न मिळू शकते असं प्रतिपादन कृषीभूषण मेघाताई कांतराव देशमुख झरीकर यांनी केलं आहे. तेवीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता देऊळगाव दुधाटे इथं प्राध्यापक शोभाताई दुधाटे जाधव यांच्या संकल्पनेतून भेटी लागे जीवा माहेरवासिनींचा मेळावा पार पडला. याप्रसंगी कृषीविषयक मार्गदर्शन करताना मेघाताई देशमुख बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सरपंच ललिताबाई कांबळे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषीभूषण मेघाताई देशमुख, डॉक्टर सायली शिवाजी दुधाटे शिंदे, कृषीभूषण कांतराव देशमुख झरीकर, सामाजिक कार्यकर्ते भगवान खटिंग, उपसरपंच दिगंबर दुधाटे यांची उपस्थिती होती. प्राध्यापक शोभाताई दुधाटे, भगवान दुधाटे, शिवाजी दुधाटे, पोलीस अधिकारी नारायण दुधाटे यांच्या हस्ते मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी कांतराव काका देशमुख झरीकर, मेघाताई देशमुख, भगवानराव खटिंग, ललिताबाई कांबळे, दिगंबर दुधाटे, शिवाजी दुधाटे, गोविंद दुधाटे, भगवान दुधाटे, मोतीराम दुधाटे, शोभा दुधाटे आदींनी मंडळीच्या हस्ते वैकुंठधाम स्मशानभूमी आणि जिजाऊ स्मृती उद्यान परिसरामध्ये दीप प्रज्वलित करण्यात आले. या दीपोत्सवामुळे संपूर्ण परिसर उजाळून निघाला होता.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Hingoli जिल्ह्यातील वसमत, औंढा व कळमनुरी तालुक्यातील सर्व ग्रामीण भागामध्ये काल पंचवीस ऑक्टोबर रोजी तीन वाजून छत्तीस मिनिटांनी अनेक भागामध्ये भूकंप नोंदवण्यात आला आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये अनेक गावं या भूकंपानं थरथरली आहेत. वसमत, कळमनुरी आणि औंढा नागनाथ या तीन तालुक्यात जमिनीमध्ये हालचाल झाल्यानं नागरिकांची मोठी धावपळ उडाली. रिश्टर स्केलवर तीन पूर्णांक नऊ तीव्रतेचा भूकंप नोंदवण्यात आला असून या धक्क्याचं केंद्र वसमत तालुक्यातल्या पांगरा शिंदे गावाजवळ असल्याचं भूगर्भ विभागानं स्पष्ट केलंय. हिंगोलीकरांनी शनिवारी दुपारी अनुभवलेले हे दृश्य क्षणभरासाठी भीतीदायक होतं. मात्र सुदैवानं कोणतीही हानीची नोंद अद्यापर्यंत झालेली नाही. वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे, वापटी, कुपटी, शिरळी, गिरगाव, औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळदरी, आमदरी आणि कळमनुरी तालुक्यातील बोर्डा, पोत्रा, सिंदगी, नांदगाव, सोडेगाव, हरवाडी या गावामध्ये प्रकर्षानं भूकंप जाणवला. काही ठिकाणी जनावरही अस्वस्थ दिसून आली. तर कळमनुरी तालुक्यातल्या रामेश्वर तांडा परिसरात देखील याचवेळी जमिनीनं पुन्हा एकदा डोळे उघडले. रामेश्वर तांडा, दांडेगाव, डिग्रस बुद्रुक, साळापूर, कोपरवाडी आणि बोथी या गावामध्ये नागरिकांनी जमिनीतील हालचाल स्पष्टपणे जाणवल्याचं सांगितलंय. परभणी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे विभागीय कार्यालयातील अधिकारी जिवाजी वाघमारे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचारमंच रत्नागिरी या संस्थेचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार पंचवीस ऑक्टोबर रोजी आर्णी, जिल्हा यवतमाळ इथं डीबीएचे संस्थापक अध्यक्ष मनोज जाधव, डीबीएच्या संस्थापिका तथा संपादिका भावना खोब्रागडे यांच्या हस्ते डीबीएच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रदान करण्यात आला आहे. जिवाजी वाघमारे छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन गरजू विद्यार्थ्यांना सातत्यानं मदत करत असतात. त्यांच्या अतुलनीय सामाजिक कार्याबद्दल त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला पुन्हा बारडकर, प्रकाश वाकळे, पांडुरंग जाधव यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.